आयुष्यामध्ये नवनवीन गोष्टी शिकताना किंवा पुढे जाताना मागे जे शिकलेलो आहोत ते मागे सोडून द्यायला हवं असं काही नाही. मी शेतकऱ्याची लेक आहे, नेदरलँड्समध्ये राहते. दरवर्षी थोडी थोडी भाजी मी लावत असते. मला हरभऱ्याच्या ओल्या पानांची भाजी प्रचंड आवडते. ती आता इथे नेदरलँड्समध्ये खायला मिळणं म्हणजे अशक्य. तेव्हा असा विचार आला की आपण अशा प्रकारे हरभऱ्याच्या पानांची भाजी उगवून बघूया आणि गेली तीन चार वर्ष झालं मी अशा प्रकारे प्रत्येक वर्षी उपक्रम करते आणि मस्त अशी डेरेदार फुटलेली ही भाजी तिचा भाकरीबरोबर छान आस्वाद घेते. अशा प्रकारे मी पाण्यावरती ही भाजी उगवायला ठेवते, कारण की समोर माझ्या हॉलच्या खिडकीतून खूप छान ऊन येतं आणि हे अशा प्रकारे टोपमध्ये मी जेव्हा भाजी लावते तेव्हा ती आतमध्ये घरामध्ये राहते आणि सूर्यप्रकाश खिडकीतून आल्यामुळे छान हिरवीगार टुमटुमीत ही भाजी निघते. हिला आता मी खुडून घेते. खुडताना तिला येणारा आंबटसर असा वास आणि हाताला लागणारा चिकटपणा मला माझ्या घरी माझ्या गावच्या शेतात घेऊन जातो. खूप छान वाटतं. एका टोपातली भाजी खुडून झाली आहे. या वर्षीतलं पहिलं पीक निघालेलं आहे नेदरलँड्समधील.